गायज, कसे तुम्ही सगळे? सगळे ओके मध्ये ना? कारण तुझा भाऊ पण ओके मध्येच आहे. सो आज मम्मी रियांशीसाठीच बनवणार आहे स्पेशल, म्हणजेच तिला खूप दिवसापासून खायचं होतं आणि खूप गोड खायची इच्छा झाली होती, तर तिच्यासाठी आज गाजरचा हलवा बनवते मम्मी. मम्मीची बहीण पण आली आहे. चला आता मी तुम्हाला दाखवतो. रियांशी पण बाहेर बसले, तिला आता बरं वाटतं, म्हणजे बरीच आहे ती, पण थकते ना ती जास्त, त्याच्यामुळं बाकी काय नाही आहे. चला आज तुम्हाला मम्मीची रेसिपी शेअर करणार आहे. आणि मम्मी रियांशीवरती खूप प्रेम करते, मी बोलत राहतो तुम्हाला, पण मम्मीचं मी ब्लॉग्स घेत नाही, कारण तुम्ही पण आता कमेंट करत नव्हते की मम्मीला दाखव दाखव, पण काही दिवसापासून कमेंट येतात ते की की मम्मी पण दिसली पाहिजे ब्लॉग्समध्ये. तर त्याच्यामुळे मी हा मम्मीला बोललो की स्पेशल रेसिपी बनव. म्हणजे बनवायचं म्हणजे शेअर करायचा उद्देश एवढाच आहे की रियांशीला पण खायचं होतं, तर विचार केला की तुम्हाला पण मी दाखवू मम्मी आज कसं गाजरचा हलवा बनवणार आहे. चला आपण जाऊ आता बाहेर. काय असं मम्मी आज तुम्हाला दाखवणार आहे गाजरचा हलवा बनवून. तर मम्मी किती किलो घेतले मम्मी गाजर तू आज?
दोन किलो.
दोन किलो गाजर.
साखर किती टाकणार?
एक किलो.
<laughs> मम्मी अशी मुदाम करते, मम्मीला येतं, मम्मी दाखवत नाही ना.
अर्धा किलो साखर.
अगं हे गाजर असे होऊन जातात.
बघा मम्मीची मोठी बहीण आली ना, म्हणून मम्मी नाटकं करते ना. मम्मीला सगळं येतं बनवत. एवढे दिवस कशी बनवत होती का? रवा, उपमा, शिरा सगळं तर बनवते.
उपमा खायची तर लय माझी इच्छा आहे.
बरं उद्या उपमा बनव मग.
तू कोण बनवल
जाडा आहे रवा, जाडा रवा आहे का?
आहे ना?
मग रात्री ते पण बनवून घे.
मी
मम्मी आली आपली. येतं.
मी दोन किलो गाजर घेतले आहेत किसून. हे बदाम आहेत, एक हे काजू आहेत, हे बदाम आहे, हे साखर आहे आणि घी, आणि हे एक लिटर दूध.
गाजर किती किलो घेतलं मम्मा?
दोन किलो.
चला गायज, मम्मी दोन किलो गाजरचा हलवा बनवणार आहे. साखर बघू, साखर एवढी घेतली मम्मीने आणि घेतले प्युअर घी, कालच आणले आम्ही.
हं. गोवर्धन घी.
खास रियांशीसाठी घीचा डब्बा ओपन केलाय. गोलू पण आले काजू बदाम खायला.
हो,
चला मम्मी चला,
आज मम्मी करते आमच्यासाठी गाजरचा हलवा.
आमच्यासाठी ना हिच्यासाठी, हिला गोड खायची इच्छा झाली.
मी मी सांगितलं म्हणजे आज मला इच्छा झाली गोड खायची. तुम्हाला तर माहिती आहे एवढ्या दिवसापासून मी गोड खात नव्हती आणि मला इच्छाच नव्हती, तर अशी गाजरचा हलवा खायची इच्छा झाली म्हणून मग मम्मीने लगेच सर्व मागवलं सामान आणि लगेच पटापट बनवायला घेतलं.
हे काय खाते तो?
हे ठेवते काढून. तर बघा तुम्ही याच्यामध्ये मी काय काय घेतलं.
चला मम्मी, काय तुम्ही कमेंट करता मम्मी रेसिपी दाखवत नाही, चुप बसली का?
इथले एक वाटी.
टाक टाक, थोडी टाकशील,
हां, आणि
सावकाश बनव.
मग बसेल ना याच्यात?
हो रे.
मला पण असं वाटतं बसेल की नाही.
चला, आपले गेली गाजर आतमध्ये. आणि हा छोटा भाऊ बघा कसा उभा आहे इथे. जा जा, फक्त आराम कर, जा, चक्कर येईल जा तुला.
चालेल, झाल्यावर मला सांगा.
हा.
चल बाय.
मम्मी नळ चालूच ठेवते मोटर लावल्यावर.
आता मोठं चालू आहे.
आणि किती मिनिटं असं करायला लागेल?
बसेल तोपर्यंत.
हलवायला लागेल,
आता जळून जाईल.
असं हलवत राहायचं गाईस. दूध होतं इथं गरम.
दूध आटेपर्यंत त्याला शिजवायचं आणि मग याच्यातून अजून वीस मिनिटाच्या नंतर याच्यातून मग घी बाहेर पडेल.
मम्मी दाखवेल तुम्हाला, म्हणजे दूध पूर्ण सुकलं पाहिजे ना.
हां, सुकून मग घी निघते बाहेर.
चल दाखवणार मम्मी ते पण तुम्हाला, बघत राहा तुम्ही,
हां, त्याला अधूनमधून चाळत ठेवायचं, म्हणजे नाहीतर खाली लागवत.
हलवत राहायचं.
हां, तर माझा गाजरचा हलवा तयार झाला आहे. याच्यावर मी थोडं जे ठेवले होते ते ड्रायफ्रूट सर्व टाकते.
रेडी झाला मम्मी?
रेडी. ओके.
किती मिनटं लागले तुला? एक तास.
एक तास.
चला गॅस, आता आपण खाणार आहे, नंतर दाखवणार तुम्हाला. ठीक आहे, चला बाय बाय. आपला गाजरचा हलवा तर रेडी झालेला आणि Riyanshi
बघायचं मी एवढी एक्सायटेड आहेत ना, गा एक्सायटेड आहे ना मी गाजरचा हलवा खायला. म्हणजे लोक जेव्हा बनवत होते ना तेव्हा मला खूप म्हणजे मम्मी बोलते त्याला खूप सगळं भाजायला लागतं, बनवायला लागतं, त्याला खूप टाईम लागेल.
एक तास लागला.
सो तर त्याच्यामुळे मी तो उभी नाही राहू शकले. तर मी बेडरूममध्ये जाऊन थोडी झोपली होती. तर यांनी बनवलं पण आणि मला उठवत होते खायला, पण मी बोलली नाही, मला झोप इम्पॉर्टंट आहे, पहिला मला झोपायचं आहे मग मी खाईन. तर आता तुम्हाला दाखवते कसं झालंय. I hope भारीच झालं असेल. टन कसलं भारी दिसतंय ना, वाव.
मम्मी बोलली सुकल्याच्या नंतर थंड झाला अजून भारी दिसेल.
हा, आणि तुम्ही बघू शकता कलर काय आलाय भारी एकदम. घी टाकलाय मस्त.
Riyanshi गोड खायची इच्छा आज पूर्ण होणार आहे.
आणि खरं सांगू ना गाईस, तर एवढ्या दिवसापासून तुम्हाला मी बोलली ना मला गोड खायची क्रेविंग बिलकुल होत नव्हती, तर मला आज म्हणजे आपल्या एट मंथमध्ये मला ही क्रेविंग झाले गोड खायची. तर आणि ती झाली तर मला असं वाटलं गाजरचा हलवा खाऊन बघावा. तर सो मम्मीनी लगेच बनवायला घेतला, पण बनवला पण रेडी पण झाला. आणि मम्मी बोलली जेवढं खायचं तेवढं खा, तर मी एवढं तर नाही खाऊ शकत, तर मी पप्पाला पण देणार आहे खायला आणि मग मी खाणार आहे. बघा किती.
हा कोणी टेस्ट नाही केला अजून, तूच, मी पण नाही केलंय.
हां, एक मिनटं मी याच्यात टाकते. आणि जे ड्रायफ्रूट बघा किती टाकले, ड्रायफ्रूटसाठी कंजूसी एक पण नाही केले आपल्या घरात. चला मी मी पण थोडं टेस्ट करते कसं झालं, म्हणजे मला पण बघू, मग मी पप्पाला पण विचारेन.
पप्पाला जास्त देऊ का? पप्पाला माहिती शुगर आहे आपलं.
साखर कमी टाकले.
साखर कमी नाही टाकली, पाव किलो टाकली.
शपथ, एवढा भारी बनवलेला मम्मीने, एक नंबर. काय भारी लागतं यार, सिरियसली, खरोखर.
हम्म, खरं.
तू पण खा, मला तर खूप आवडला. मी पण खाते, पण आता पहिला पप्पाला देते खायला आणि मग, कारण की मला जेवण बनवायचं आहे, आता मच्छी बनवायची आहे. सो मी पहिला पप्पाला देते आणि मग मी खाते. पप्पा पण सांगते कसं झालं. आणि बस.
पप्पाला आवडणार नाही वाटतं.
का?
पप्पाला डायबिटीज आहे ना. पप्पा तुम्ही एकच घास खावा,
नाही,
जास्त गोड असेल तर नका खाऊ. गोड आहे का? नाही गोड.
बरोबर आहे ना?
खोटं बोलतो पप्पा. आई पप्पा बोलतोय गोड नाही आहे.
तू खाऊन बघ ना विकी.
खाल्लाय.
खाल्लाय, गोड आहे. Riyanshi खाल्ला.
गोड म्हणजे बरोबर आहे, मस्त झालं,
गोड आहे.
पप्पा गोड बोला तर देशील पप्पाला खायला डायबिटीज.
सुपर झालं.
बस झालं, काय खातोस तू एवढा आवडी आवडी?
चला गायस, पप्पाला आम्ही
बनवलंय ना.
खाऊ दे. चला,
मम्मीने बनवलं म्हणून पप्पा खातो आणि मस्त एक नंबर झाला.
Riyanshiमुळे असंच होतं आमचं.
हम्म.
अरे घे, काय नाही, एवढं नाही गोड.
पप्पा बोलले एवढा नाही गोड.
डायबिटीजवाले माणसं असेच खोटं खोटं बोलतात. गोड आहे, मी बघितलं खाऊन तर टेस्ट केलं तर मी टेस्ट केलं तर हलका.
केला होता.
हम्म. नाही का, मी असंच बोलतोय. पण गोड असणार रे. किती टाकले ड्रायफ्रुट्स आणि साखर टाकली मम्मीने.
ड्रायफ्रूटनी गोड नाही होत ना?
अगं पाव किलो साखर टाकली मम्मीने.
हा.
हम्म. चला गायस, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथं संपू ना ब्लॉग, ब्लॉग संपू.